माणसं स्वार्थी होत चालली आहेत. आज माणसाला माणसाची जाणीव नाही आहे. माझा जन्म कशासाठी झाला, या समाजासाठी मी काय करावं, या समाजाप्रती मी काय देणं लागतो, या सगळ्या गोष्टीचा विचार आजच्या माणसांनी जे आहे ते माणसांनी सोडून दिलाय. माणसं जिथं फक्त स्वतःचा विचार करतात त्याच समाजामध्ये काही पोरं एकत्र येतात आणि या समाजाच्या विकासासाठी एक चांगले विचार समाजामध्ये पोहोचले पाहिजेत, या समाजाच्या उद्धारासाठी एक चांगले विचार तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजेत, म्हणून हा भव्य दिव्य शिवजयंतीचा कार्यक्रम जो आहे तो घडवून आणतात. मला वाटतं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. यासाठी मला वाटतं सगळ्यात पहिल्यांदा या सगळ्या शिवभक्तांचं टाळ्यांच्या गजरामध्ये कौतुक झालं पाहिजे की आज समाजाच्या उद्धाराचा आणि विकासाचा मूलमंत्र तुमच्या प्रत्येकाच्या कानांपर्यंत पोहोचावा यासाठी यांनी हा वाग्यज्ञ जो आहे तो वाग्यज्ञ घडवून आणला. खरं तर मित्रांनो, इतिहास हा वाचला पाहिजे, इतिहास हा ऐकला पाहिजे, कारण इतिहासातून माणसं घडतात, इतिहासातून प्रेरणा मिळतात, इतिहासामधून उद्याचा इतिहास निर्माण करण्याची उर्मी माणसाच्या मनामध्ये तयार होते. इतिहासाची पानं पलटल्यानंतर तुम्हाला भविष्याचे वेध लागायला लागतात. जर तुम्हाला उद्याच्या काळात काहीतरी मोठं करायचंय तर तुम्ही इतिहास ऐकणं, इतिहास वाचणं आवश्यक आहे. त्यामुळे की काय, शिवजयंतीच्या माध्यमातून हाच इतिहास प्रत्येकाच्या कानाकानापर्यंत पोहोचावा, प्रत्येकाच्या मनामनापर्यंत पोहोचावा यासाठी गावागावामध्ये शिवजयंतीचा उत्सव साजरा केला जातो की ज्यातून महाराष्ट्राला जो सगळ्यात मोठा इतिहास आहे तो इतिहास आहे छत्रपती शिवाजीराजांचा. तो इतिहास तुमच्या प्रत्येकाच्या कानांपर्यंत पोहोचावा आणि त्या इतिहासाच्या प्रत्येक पानाचं आदर्शवत उदाहरण तुम्ही डोळ्यासमोर ठेवून उद्याचा इतिहास तुम्ही निर्माण करावा या उद्दिष्टाने आज खरं तर हा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची संधी या सगळ्या मुलांनी जी आहे ती आयोजित करून दिली आहे. मला बराच वेळा प्रश्न पडतो की जगाच्या इतिहासामध्ये अनेक राजे झाले, जगाच्या इतिहासामध्ये अनेक विचारवंत झाले, परंतु मात्र जगाच्या इतिहासातल्या या सगळ्या राजांमध्ये छत्रपती शिवाजी राजांमध्ये असं काय विशेष आहे की जगाच्या सगळ्या राजांमधली एवढी जयंती उत्साहात आणि जल्लोषात कुठल्याच राजाची साजरी होत नाही, ती जयंती छत्रपती शिवाजी राजांची सगळ्यात उत्साहात आणि जल्लोषात साजरी होते. इथं असा एक राजा आहे की ज्या राजानं सारं जग जिंकलं होतं तरी सुद्धा त्याचा जयघोष, त्याचा उत्साह, जल्लोष एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला अजिबात पाहायला मिळणार नाही. मग छत्रपती शिवाजी राजांमध्ये असं काय विशेष आहे की आज साडेतीनशे वर्ष लोटली तरी सुद्धा या माणसाचं नाव ऐकल्यानंतर आमच्या अंगावरती काटे उभे राहतात. छत्रपती शिवाजी राजांचं नाव आजही आम्ही आदर्शवत म्हणून आमच्या डोळ्यासमोर ठेवतो. आज अनेक वर्षानंतर सुद्धा एवढा मोठा जल्लोष आणि उत्साह हा फक्त शिवजयंतीचाच पाहायला मिळतो. याचा विचार तुम्हाला सगळ्यांनी करावा लागेल. असं काय केलं होतं या राजानं, असं कसलं आयुष्य छत्रपती शिवाजी राजे जगले की तब्बल पन्नास वर्षांचं आयुष्य आहे, पण या पन्नास वर्षांचं आयुष्य आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आदर्श वाटतं. हे पन्नास वर्षांचं आयुष्य साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा वारंवार ऐकावंसं वाटतं. आज पन्नास वर्ष लोटली तरी पण छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आमच्या अंगावरती काटा उभा राहतो. आज छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर नकळत आमच्या तोंडातून जय हा उद्गार बाहेर पडतो. महाराजांचं असं नेमकं काय आयुष्य आहे पन्नास वर्षाचं की ज्या पन्नास वर्षाच्या प्रत्येक पानावरती एक एक पान उलटल्यानंतर महाराजांचा इतिहास आम्हाला आदर्श वाटतो आणि महाराजांचा इतिहास एकदा नाही तर वारंवार वाचावाचा वाटतो. खरं तर ज्या माणसाचं नाव ऐकलं तर रणांगणावर घोडा उधळावं असं तुमच्या माझ्या धमन्यातलं रक्त उधळायला लागतं. ती ताकद आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या माणसाचं नाव ऐकल्यानंतर प्रत्येक माणूस हा झोपलेला उठून बसतो, उठलेला माणूस चालायला लागतो, चाललेला माणूस पळायला लागतो. ही ताकद प्रत्येकाच्या अंगामध्ये संचारते. ही ताकद आहे छत्रपती शिवाजी महाराज. खर तर सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजती दात, ही तर मर्द मराठ्याची जात, हा आवाज साऱ्या जगाला ठणकावून सांगणारा आणि तसं जीवन जगणारा जगाच्या इतिहासातला एकमेव आणि अद्वितीय राजा म्हणून छत्रपती शिवाजी राजांचा उल्लेख केला जातो. मला अनेक जण प्रश्न करतात, कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? याचं उत्तर देत असताना अनंत राऊत यांनी फार सुंदर लिहून ठेवलंय. अनंत राऊत लिहितात की कोण आहे छत्रपती शिवाजी महाराज? सह्याद्रीच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवाजी. गनिम इंग्रज पोर्तुगीज या सगळ्यांचा काळ म्हणजे छत्रपती शिवाजी. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे छत्रपती शिवाजी, तर सहसा त्या रक्ताची लाट म्हणजे छत्रपती शिवाजी. गनिम इंग्रज पोर्तुगीज या सगळ्यांचा कर्दन काळ म्हणजे छत्रपती शिवाजी. महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे छत्रपती शिवाजी. अख्ख्या जगावर राज्य करणाऱ्या आदर्श राजाची छाप म्हणजे छत्रपती शिवाजी. अरे तुमचा माझा सगळ्यांचा बाप म्हणजे छत्रपती शिवाजी, बाप म्हणजे छत्रपती शिवाजी. आज आम्ही बाप म्हणून कुणाकडे पाहत असू तर छत्रपती शिवाजी राजांकडे पाहतो. असं काय आहे छत्रपती शिवाजी राजांच्या इतिहासामध्ये आणि चरित्रामध्ये की आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आम्ही आमच्या बापाच्या अगोदर छत्रपती शिवाजी राजांचा उल्लेख करतो. छत्रपती शिवाजी राजांचं जीवन चरित्र हे एवढं सुंदर आहे आणि या जीवन चरित्रातला प्रत्येक प्रसंग एवढा मोठा आहे की आज आम्हाला नकळतपणे या नावासमोर नतमस्तकच व्हावं लागतं.